नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून थंडीचा जोर काहीसा ओसरलाय. किमान तापमानामध्ये वाढ झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा येत्या काही तासामध्ये पुढे सरकणार आहे. पूर्व ईशान्येकडे दाब वाढणार आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या तापमानावर होणार आहे. पुढील दोन दिवसामध्ये राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. दिवसेंदिवस राज्यातल्या किमान तापमानामध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. विदर्भामध्ये चोवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही आर्द्रता वाढणार असून काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता कडाक्याच्या थंडीला ब्रेक मिळणार आहे. तापमानामध्ये काहीशी वाढ होणार असल्याचं हवामान विभागाने वर्तवलंय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार उत्तरेकडील राज्यांमध्ये म्हणजेच जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थानमध्ये थंडीची लाट ही कायम राहणार आहे. कोरड्या वाऱ्यांचा झोत महाराष्ट्राकडे असल्याने राज्यामध्ये गारठा जाणवतोय. पहाटे दाट धुकं आणि कडाक्याची थंडी आहे, तर दुसरीकडे बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्याची तीव्रता वाढत असल्याने येत्या दोन तीन दिवसात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. पूर्व व पश्चिम विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम सरींच्या पावसाचा अंदाज प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण व मराठवाड्यामध्ये येत्या चार ते पाच दिवसात किमान तापमान हे वाढलेलंच असेल. येत्या चोवीस तासामध्ये किमान तापमानामध्ये हळूहळू दोन ते चार अंशांनी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. पुढील पाच दिवस बहुतांश राज्यामध्ये थंडीचा जोर कमी होणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. I am D नुसार सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान उत्तर प्रदेशमध्ये पाऊस पडू शकतो. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये थंडीची तीव्रता आणखी वाढणार आहे. उत्तर प्रदेशामध्ये हवामान स्वच्छ राहण्याचा अंदाज आहे. याशिवाय तेवीस ते चोवीस आणि पंचवीस डिसेंबर रोजीही हवामान स्वच्छ राहील. सव्वीस डिसेंबरच्या पावसानंतर हवामानामध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा सर्वाधिक परिणाम पश्चिम उत्तर प्रदेशामध्ये दिसून येणार आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, झारखंड आणि उत्तर भारतातील इतर अनेक राज्यांमध्ये तीव्र थंडी कायम राहील. भारतीय हवामानशास्त्र विभागाने थंडीची लाट आणि धुक्यासाठी अलर्ट जारी केला आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अनेक राज्यांमध्ये पाऊस पडू शकतो. त्यामुळे तापमानामध्ये आणखीन घट होण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे.